हाय नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण गरमागरम डाळ भात बनवणार आहे, म्हणजे फोडणीचं वरण बनवणार आहे. कारण ह्या सर्दी खोकल्याने माणसांना हैराण केले. तर मलासुद्धा सर्दी खोकला झाला होता. मी रात्री दवाखान्यामध्ये गेले होते, तर तिथे डॉक्टरनी सांगितले तुम्हाला घसा खवखवतोय तर तुम्ही थंड काही खाऊ नका, लिक्विडमध्ये खा आणि गरम गरम बनवून खा. तर म्हटलं आता दुपारच्या जेवणासाठी आता गरम गरम आणि लिक्विडमध्ये तर आपण डाळ भातच खाऊया. त्यासाठी ते मी थोडी तुरीची डाळ आणि मुगाची डाळ एकत्र करून शिजवून घेतली आणि नंतर पळीने रगडून घेतले. तर मी डाळ शिजवताना त्याच्यामध्ये थोडं मीठ आणि हळद टाकून घेतली होती. तर इथे फोडणीसाठी मी तेल घेतलं, तेलामध्ये जिरे मोहरीची फोडणी, दोन तीन उभ्या चिरलेल्या मिरच्या आणि उभा चिरलेला कांदा मऊ होईपर्यंत भाजून घेतला. त्याच्यामध्ये थोडं अद्रक आणि लसूण ठेचून घातला, थोडं हलवून घेतलं आणि बारीक चिरलेला को टोमॅटो घालून घेतला. तर मऊ शिजेपर्यंत टोमॅटो हलवून घ्यायचा आहे. नंतर ही शिजवलेली डाळ त्याच्यामध्ये घालून घेतली, कुकरला चिटकलेलीसुद्धा त्याच्यामध्ये घालून घेतली. चवीपुरतं मीठ घातलं आणि डाळ उकळेपर्यंत म्हटलं इकडं कुकर लावूया, तर कुकरसुद्धा लावून घेतला. तर इथे बघू शकता आपली डाळसुद्धा छान अशी उकळली आहे. तर त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली. तोपर्यंत इकडे भातसुद्धा शिजला. आता म्हटलं तोंडाला चव येईना झाले तर आपण दोन तीन पापड भाजून घेऊया. तर इकडे मी पापडसुद्धा भाजून घेतले. तर आता पटकन गरमागरम डाळ भात जेवायला घेऊया. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि एक सबस्क्राईब करा. बाय.